प्रेमाची नवी सुरुवात. एके दिवशी संध्याकाळी मी ऑफिसवरून घरी परतलो. माझं नाव आहे अर्जुन पाटील. मी एका छोट्या शहरात या I T कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो. माझं घर गावात आहे, तालुक्यापासून काही किलोमीटर अंतरावर. रोज सकाळी गाडीने तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. माझे बाबा रामराव आणि आई शांताबाई शेतकरी आहेत. आमच्याकडे थोडी शेती आहे आणि ते दोघेही सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात राबतात. त्यांच्या कष्टाचं मला नेहमीच कौतुक वाटतं. त्या दिवशी मी नेहमीपेक्षा थोडा लवकर, साधारण सायंकाळी सहा वाजता घरी पोचलो. घराजवळ येताच मला एक असामान्य दृश्य दिसलं. आईबाबा एका तरुण मुलीला घेऊन येत होते. ती मुलगी खूपच सुंदर होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक खोल उदासीनता आणि निराशा स्पष्ट दिसत होती. तिचे डोळे रडून सुजलेले होते, गालांवर रडण्याचे डाग दिसत होते आणि तिच्या हातांना चिखल लागलेला होता, जणू ती कुठून तरी घाईघाईने आली होती. आईबाबांनी तिला घरात आणलं आणि तिला बसायला सांगितलं. जा बाळा, हातपाय धुवून ये, आई तिला प्रेमाने म्हणाली. मी तिच्याकडे एकटक पाहत राहिलो. ती शांतपणे एका कोपऱ्यात बसली, मान खाली घालून. तिच्या चेहऱ्यावरचं दुःख मला अस्वस्थ करत होतं. मला तिच्याबद्दल कुतूहल वाटत होतं. ही मुलगी कोण आहे? आमच्या गावात किंवा नातेवाईकांमध्ये मी तिला कधीच पाहिलं नव्हतं. आई स्वयंपाकघरात गेली आणि मी तिच्याकडे पाहतच राहिलो. ती मुलगी काहीच बोलत नव्हती, जणू तिच्यात बोलण्याची ताकदच उरली नव्हती. थोड्या वेळाने आईने गरमागरम चहाचा ट्रे आणला आणि त्या मुलीला, बाबांना आणि मला चहा दिला. पण ती डोळे वर करायलाही तयार नव्हती. माझ्या चेहऱ्यावरचं कुतूहल पाहून आईने मला हळूच सांगितलं, अर्जुन, ही कोण आहे हे आम्हालाही माहिती नाही. आम्ही शेतात काम करत होतो तेव्हा ही विहिरीत उडी मारून जीव द्यायला गेली होती. तुझे बाबा धावत गेले आणि तिला वेळीच बाहेर काढलं, नाहीतर. आईचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला. माझ्या अंगावर शहारे आले. विहिरीत उडी मारून जीव देण्याची वेळ यावी यात किती मोठं दुःख असावं. मी त्या मुलीच्या जवळ गेलो आणि हलक्या आवाजात विचारलं, तुझं नाव काय आहे? तू असं का केलंस? माझी आई तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत होती. त्या मुलीच्या डोळ्यातून अश्रू गळत होते, पण ती काहीच बोलत नव्हती. थोड्या वेळाने ती हळूहळू बोलू लागली. माझं नाव सायली आहे, ती गहिवरलेल्या आवाजात म्हणाली. मी खूप दूरवरून आली आहे. माझं दोन वर्षापूर्वी एका मुलाशी लग्न झालं होतं. त्याचं नाव विशाल होतं. तो दिसायला चांगला होता. घरची परिस्थितीही बरी होती. पण लग्नानंतर काहीच महिन्यात त्याला दारूचं व्यसन लागलं. तो रोज दारू पिऊन यायचा, मला शिव्या द्यायचा, मारहाण करायचा. माझं आयुष्य नरक बनलं. त्याने एकदा दुसऱ्या मुलीला घरी आणलं आणि तिच्यावर प्रेम करू लागला. मला त्याने पूर्णपणे दुर्लक्षित केलं. त्याने आणि त्या मुलीने मिळून माझा खून करण्याचाही प्लॅन केला होता. मी कसाबसा वाचले, पण त्यानंतर माझं आयुष्य अजूनच कठीण झालं. काही दिवसांपूर्वी त्याने मला घराबाहेर काढलं. तेव्हापासून मी भटकत आहे. मला कुठेही आधार नाही, कोणीच नाही. म्हणूनच मी आज विहिरीत उडी मारून माझं आयुष्य संपवायचं ठरवलं. पण तुमच्या आईबाबांनी मला वाचवलं.
तिचं बोलणं ऐकून माझं हृदय हादरलं. इतकं दुःख, इतकी वेदना एका तरुण मुलीच्या वाटेला यावी? माझ्या आईबाबांच्या डोळ्यातही पाणी आलं. ते तिला समजावत म्हणाले, सायली, तू काळजी करू नकोस. आम्ही तुझ्यासोबत आहोत. तुझ्या आईवडिलांना बोलवू आणि पोलिसात तक्रार करू. तुला न्याय मिळवून देऊ. सायली गहीवरून म्हणाली, माझे आईवडील नाहीत. मी लहान असतानाच त्यांचा अपघातात मृत्यू झाला. माझ्या मावशीने मला वाढवलं, पण तिने माझं लग्न घाईघाईत लावून दिलं. खरं तर तिने मला पैशांसाठी विकलं. त्या लग्नानंतर माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तिच्या शब्दांनी माझं मन पिळवटून गेलं. बाहेरून कितीही सुंदर दिसणारी व्यक्ती आतून किती तुटलेली असू शकते हे मला त्या क्षणी जाणवलं. आईने तिचा हात धरला आणि प्रेमाने म्हणाली, सायली, तू आता आमचीच मुलगी आहेस. या घरात तुला कायम राहायचं आहे. तुला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. बाबाही म्हणाले, हो, तू आमच्या मुलीसारखीच आहेस. आम्ही तुला कधीच परकी मानणार नाही. सायलीच्या डोळ्यातून अश्रू ओघळले, पण यावेळी त्यात दुःखापेक्षा कृतज्ञता आणि विश्वास होता. ती आईला मिठी मारून रडू लागली. त्या मिठीत तिने आपलं सगळं दुःख हलकं केलं. आईने हसत तिला स्वयंपाकघरात नेलं आणि म्हणाली, चल आपण मिळून जेवण बनवूया. आज तू आमच्यासोबत जेवणार आहेस. सायलीने पहिल्यांदाच मनापासून काहीतरी केलं. त्या रात्री आम्ही सगळे जेवायला बसलो. सायलीच्या चेहऱ्यावर हलकासा बदल दिसत होता. ती आमच्यासोबत हसत खिदळत जेवत होती. तिच्या बोलण्यात, हसण्यात एक नवीन उत्साह जाणवत होता. घरात पुन्हा आनंदाची हवा निर्माण झाली. दिवस सरत गेले. सायली घरातली कामं करू लागली. सकाळी उठून ती घर साफ करायची, स्वयंपाकात आईला मदत करायची आणि दुपारी आईसोबत शेतात जाऊ लागली. ती खूप मेहनती होती. कधीही कष्टांना नाही म्हणायची नाही. आईबाबांना तिच्या कामाचं खूप कौतुक वाटायचं. तिच्या प्रामाणिक आणि साध्या स्वभावामुळे त्यांना तिच्याबद्दल खूप माया वाटू लागली. एकदा रविवारी आईबाबांनी ठरवलं की माझ्या मोठ्या बहिणीला सुमनला तिच्या सासरी भेटायला जायचं. सुमनचं काही वर्षापूर्वी लग्न झालं होतं आणि ती आता तिच्या सासरी सुखात आहे. रविवार असल्याने मला ऑफिसला सुट्टी होती, पण मी ठरवलं की मी घरीच थांबतो. त्यांनी ठरवलं की एक दोन दिवस तिथेच राहायचं. त्यामुळे त्या दिवशी घरी फक्त मी आणि सायलीच होतो. आईबाबांना मी बसस्टँडवर सोडलं आणि घरी परतलो. माझ्या मनात एक विचित्र हुरहुर होती. आता घरी फक्त मी आणि सायली होतो. सकाळी सायलीने आमच्यासाठी जेवण बनवलं. तिच्या प्रत्येक हालचालीत आता आत्मविश्वास दिसत होता. एकेकाळी जगण्याची आशा सोडून बसलेली ती मुलगी आज हळूहळू नव्या आयुष्याकडे पावलं टाकत होती. दुपारी आम्ही समोरासमोर बसून जेवण करत होतो. सायलीच्या चेहऱ्यावर हलकीशी लाज दिसत होती. ती अधूनमधून माझ्याकडे पाहायची आणि लगेच मान खाली घालायची. तिच्या त्या लाजण्यात एक निरागस मोहकपणा होता. जेवणानंतर आम्ही गप्पा मारत बसलो. सायली म्हणाली, तुमचे आईबाबा खूप चांगले आहेत. त्यांनी मला नवं आयुष्य दिलं. मी आयुष्यात खूप दुःख पाहिलं, पण त्यांच्या प्रेमामुळे मला पुन्हा जगण्याची हिंमत मिळाली. मी हसून म्हणालो, सायली, तुझं आता लग्नाचं वय झालंय. कशी मुलगी हवी आहे तुला? ती लाजली आणि म्हणाली, काही सांगता? मी तिच्याकडे पाहत हळू आवाजात म्हणालो, तुझ्यासारखी गोरी, टपोरे डोळे, लांबसडक केस, मेहनती, प्रामाणिक आणि माझ्या आईबाबांची काळजी घेणारी. माझं बोलणं ऐकून सायलीच्या गालावर लाली आली. ती लगेच उठली आणि बेडरूमकडे गेली. मी हसत तिच्या मागे गेलो. ती आरशासमोर उभी होती, स्वतःकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. मी हळूहळू तिच्या मागे जाऊन उभा राहिलो. आमच्या नजरा आरशात भेटल्या. माझं मन धडधडू लागलं. मी माझे हात कपाटावर ठेवले आणि सायली माझ्या हातांमध्ये उभी होती. तिचा श्वास माझ्या श्वासाला भिडत होता. हळूहळू मी माझे ओठ तिच्याजवळ नेले. सायलीने डोळे मिटले. तिचे कोमल चेहरा बंद पापण्यांमुळे आणखी सुंदर दिसत होतं. मी तिच्या कमरेवर हलकासा हात ठेवला आणि अचानक सायलीने मला घट्ट मिठी मारली. तिच्या ओठांनी माझ्या ओठांना स्पर्श केला. त्या क्षणी जणू वेळ थांबली. आम्ही एकमेकांत हरवून गेलो. त्या चुंबनात आमच्या मनातील एकाकीपणा, वेदना सगळं विरघळलं. मी तिला म्हणालो, सायली, मला तू खूप आवडतेस. तुझ्याशी लग्न करायचं आहे. ती गहीवरून म्हणाली, पण माझं आधीच लग्न झालंय. तुमचे आईबाबा काय म्हणतील? ते मला चुकीचं समजतील. मी तिला आश्वासन दिलं, नाही सायली, माझे आईबाबा असं कधीच विचार करणार नाहीत. मी त्यांना समजावेन. त्या रात्री आम्ही चांदण्यांच्या प्रकाशात गावात फिरलो. तिचा हात माझ्या हातात होता. त्या चांदण्यांच्या साक्षीने आमचं मन हलकं झालं. आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. घरी परतल्यावर आम्ही अंगणात बसून गप्पा मारत राहिलो. सायलीच्या चेहऱ्यावर खूप दिवसांनी आनंद दिसत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ऑफिसला गेलो. दुपारी आईबाबा परत आले. रात्री जेवताना त्यांनी माझ्यासाठी मुलगी पाहिल्याचं सांगितलं. सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. मी धैर्याने सांगितलं, आईबाबा, मला सायली आवडते. तिच्याशीच लग्न करायचंय. ते आनंदाने म्हणाले, आम्हालाही सायली खूप आवडते. ती आमची मुलगीच आहे. काही दिवसात आमचं लग्न थाटामाठात झालं. सायली साजशृंगारात खूप सुंदर दिसत होती. लग्नानंतर आमचं प्रेम अधिक दृढ झालं. काही महिन्यांनी सायलीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. आमचं कुटुंब पूर्ण झालं. घरात आनंदाचं वातावरण होतं.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आमचा हा निर्णय योग्य होता का? सायलीला आधार देऊन तिचं आयुष्य बदलणं बरोबर होतं का? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. खरं प्रेम सौंदर्यात नाही, तर प्रामाणिकपणा, कष्ट आणि विश्वासात आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.